नमस्कार. मालिनीची खूपच चिडचिड होत असते. मालिनीला खूपच राग आलेला असतो. मालिनी खूप मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, प्रत्येक वेळेला काव्याचं म्हणणं आपण समजूनच घेतो, काव्याचा आगाऊपणा आपण समजून घेतो, पण प्रत्येक वेळेला असं होणार नाही ना. आजसुद्धा हे तिला समजवायला गेले, पण काही झालं तरी प्रत्येक वेळेला काव्याला समजवतच राहायचं का? खरं तर मुळात मला या गोष्टीच पटत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचाच खूप कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला हे असंच होईल असं नाही ना. खरं तर मला काहीतरी विचार केलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र तिथे काव्या आलेली असते आणि काव्या मोठ्याने बोलते, मालिनी काकू सॉरी, मला खरंच माफ करा मालिनी काकू, माझं चुकलं. तेव्हा लगेच मालिनी बोलते, माफ करा काव्या, प्रत्येक वेळेला तुझं वागणं योग्यच असेल असं नाही ना. खरं सांगायचं तर काव्या, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तुझ्यामुळे आम्हाला त्रास होतो, पार्थला त्रास होतो, एवढंच काय तर संपूर्ण घराला त्रास होतो, पण तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. अगं जरा तरी विचार कर, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, खरंच आई मला माफ करा, यापुढे मी असं वागणार नाही. तेव्हा मात्र मालिनी बोलते, काव्या तुझं वागणं खरंच मला पटत नाही. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. काव्या, प्रत्येक वेळेला तूच योग्य वागशील असं नाही ना. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्थ मालिनीला बोलतो, आई शांत हो, तू उगाच हायपर होऊ नकोस, तू प्लीज शांत होशील का? तेव्हा मात्र लगेच मालिनी बोलते, पार्थ शांत हो म्हणजे काय करू? प्रत्येक वेळेला हिचं वागणं पाठीशी घालू? मला खरंच हिच्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. खरं तर हिचं वागणंच मला पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी पार्थ आणि काव्या मिळून केक कापतात आणि त्यावेळेला लगेच काव्या पार्थला केक भरवते आणि पार्थला केक भरवत असताना म्हणते, पार्थ आजपर्यंत मी कधीच कोणावरतीही विश्वास ठेवला नाही, पण खरं सांगू का पार्थ, तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे आहात. मला खरंच ही गोष्ट खूपच आवडली. खरं सांगायचं तर मला एवढा आनंद झालाय की बस, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र पार्थ चांगलाच चिडलेला असतो. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काव्या काय झालंय? त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ तुम्ही माझ्यासाठी प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी करत असता, पण मी मात्र तुमचा अपमानच करते, खरंच मला माफ करा. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही माझा अपमान भलेही करत असाल पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या पाठीशी कायम ठामपणे उभा असणार. तेव्हा लगेच काव्या बोलते, का पण का पार्थ? त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, खरं सांगायचं तर काव्या हीच तर संसाराची खरी गोडी असते.
एक रागवलं तर दुसऱ्यानी माफी मागायची. खरं सांगायचं तर मला या गोष्टी पटतच नाही.
आणि मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही आहे. लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, पार्थ खरंच सॉरी, आजपर्यंत मी तुमच्या मैत्रीचा हात कधीच स्वीकारला नाही, पण यापुढे मात्र आपल्यात मैत्री असणार. आणि काव्या चक्क पार्थला मिठी मारते. ते बघून मात्र सर्वांनाच धक्का बसतो. त्यावेळेला वसू आत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. पार्थ मात्र खूपच खुश होतो आणि बोलतो, काव्या खरंच तुम्हाला माझ्याशी मैत्री करायला आवडेल? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो पार्थ, मला तुमच्याशी मैत्री करायला खूप आवडेल. तेव्हा मात्र जीवाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि जीवा मोठ्याने ओरडतो, काव्या, आणि तो पार्थच्या मिठीतून काव्याला जोरात ढकलतो. तेव्हा मात्र मालिनीचं डोकं फिरतं आणि मालिनी जीवाच्या सटासट कानाखाली मारते आणि जीवाला बोलते, जीवा काय चाललंय काय तुझं? जीवा हे वागणं बरोबर नाही, मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. खरं सांगायचं तर तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. जीवा पुरे झालं, आता या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला सगळ्याच गोष्टीचा विचारच केला पाहिजे. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, एकीकडे तू मला सांगतेस की तुला दादासोबत संसार करायचा नाही आणि एकीकडे तू दादाला मिठी मारतेस. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, एक मिनिट जीवा, तू का आमच्यामध्ये पडतोस? एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, कितीही काही झालं तरी सुद्धा, तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा मी तुला शेवटचं सांगतो ते म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुला मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि मुळातच या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्याने लगेच काव्या बोलते, जीवा काय चाललंय तुझं? मुळात तुझा माझ्याशी संबंधच काय?
जीवा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी संबंध ठेवायचाच नाही आणि माझं जे काही आहे ना ते मी बघेन ना, तुला विचार करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करावासा वाटत नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि तशाच पद्धतीने सगळं काही नीट होणार.
घालू नको.
त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे आता सगळं काही नीट करायचं आहे ना काव्या, मग एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ते मुद्दामून करतेस, दादा हिचं तुझ्यावरती प्रेम नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, दादा मी खरंच सांगतोय. तेव्हा पार्थ बोलतो, काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? अरे जरा विचार कर, काव्याचं माझ्यावरती प्रेम नाही म्हणतोस, माझ्यावरती? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. खरं सांगायचं तर तू असं वागूच शकत नाहीस आणि खरं सांगायचं तर तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, तुला जर का माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेव आणि जर का नसेल ठेवायचा तर नको ठेवूस. प्रत्येक वेळेला तुझ्या त्याच गोष्टी खऱ्या होतील असं नाही ना. आता मात्र पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो आणि जीवा चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ मला मान्य आहे माझं चुकतंय, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा पार्थ, मी कधीच तुम्हाला एकटं पडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का आणि खरोखर पार्थ आणि काव्या एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.